नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह हे खरंच कारागृह आहे की मोबाईल शॉपी असं विचारण्याची आता वेळ आलेली आहे. कारागृहामध्ये मोबाईल नेण्यास मनाई असताना इथे सात मोबाईल आढळून आलेले आहेत, तर कोल्हापूरच्या कळंबा जेलमधून एक मोबाईल जप्त करण्यात आला आहे.
नाशिक रोड जेलमधून एका कैद्याकडून सात मोबाईल जप्त. नाशिक रोड जेलमध्येच पुरलेले आणखी सात मोबाईल हस्तगत. कोल्हापुरातल्या कळंबा जेलमध्येही एक मोबाईल जप्त. राज्यातले तुरुंग हे बंदीगृह आहेत की मोबाईल शॉपी असा प्रश्न पडलाय. कारण कोल्हापुरातल्या कळंबा जेलमध्ये मोबाईल आढळल्याची घटना ताजी असतानाच नाशिक रोड जेलमध्ये आठवड्याभरात तब्बल चौदा मोबाईल सापडलेत.
फरशीखाली ठेवलेले होते खड्डा करून. त्यांना ती गोपनीयरित्या माहिती मिळाली, त्या आधारे त्यांनी ते मोबाईल रिकव्हर केले आणि आमच्याकडे त्या संदर्भात फिर्याद दाखल केली.
खरं तर कैद्यांना गजाआड असताना संवादाची कोणतीही साधनं वापरता येत नाहीत, पण नाशिकमध्ये झाडाझडतीत सात मोबाईल सापडल्यानंतर आणखी सात मोबाईल जमिनीत पुरलेले आढळले. त्यातला एक मोबाईल तर फोर जी सपोर्टवाला होता.
सायबर क्राईमशी, सायबर लॅबशी आम्ही रिलेटेड काही गोष्टी आहेत त्या डिस्कस करून त्या पद्धतीने आम्ही ह्या गुन्ह्याचा तपास करणार आहोत.
कराडचा कुख्यात गुंड सल्या चेप्यावर हल्ला केल्याप्रकरणी अटकेतल्या गुन्हेगाराकडे मोबाईल सापडला, त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण नाशकात सापडलेले हे मोबाईल कुणी वापरले याचा शोध घेणं गरजेचं आहे. कोल्हापूरहून रणजित माजगावकरसह प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.